नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी खाल्ल्यानंतर तोंडाची चव विसरणार नाही असं गावरान पद्धतीचं झणझणीत असं चिकनचं कालवण म्हणजेच रस्सा भाजी बनवणार आहोत. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे चिकन घेतलेलं आहे. आता याचे मोठे पीस होते ते मी कट नाही केले, तुम्ही कट केले तरीसुद्धा चालतील. चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान एकजीव असं मिक्स करून द्यायचं आणि हे चिकन 10 मिनिटांकरता असंच मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी काय घेतलेलं आहे पहा, लसूण, सुकं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेले आहे. कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे, ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्व साहित्य छान असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पहा, इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता यानंतर गॅसवरती आपण कुकर गरम करायला ठेवला होता. यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा छान लालसर असं होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. या ठिकाणी पहा, आपला कांदा अगदी छान गुलाबी रंग येईपर्यंत, लालसर होईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. आता लगेच यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं आहे. सर्व चिकन घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झालं की इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. यावरती एक ताट झाकून लो फ्लेमवरती आपल्याला हे चिकन वाफवून घ्यायचं आहे. आता या ताटामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जेव्हा या पाण्याला वाफ येईल ना, तेव्हा हे पाणी आपल्याला या चिकनमध्ये ओतायचं आहे. अगदी लो गॅसवर ठेवायचं आहे, जेणेकरून खालचं चिकन करपणार नाही. इथे पहा, या पाण्याला छान अशी वाफ आलेली आहे. लगेचच हे पाणी आपण कुकरमध्ये ओतून घेऊया. जितकं तुम्हाला रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी गरम करून यामध्ये घालू शकता. आता यामध्ये मी आणखीन अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि ते पाणी गरम झालं की यामध्ये ओतणार आहे. छान मिक्स करून घेतलेलं होतं. पुन्हा एकदा अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलं आणि यामध्ये घातलं. पहा, चिकनला छान अशी उकळी आलेली आहे. लगेचच याला झाकण लावून गॅस मध्यम ठेवायचा आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे पहा, कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकर थंड होण्याकरता ठेवून देऊया. कुकर व्यवस्थित थंड झाला, आता याचं झाकण काढून पाहूया. पहा, चिकन अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. इथे मी तुम्हाला थोडंसं दाबून दाखवते. पहा, चिकन अगदी छान परफेक्ट शिजलेलं आहे. तर इथे हा सिक्रेट मसाला आपण वापरून अगदी चमचमीत हॉटेलच्या चवीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालूया. तेल व्यवस्थित असं गरम झालं की जे सुरुवातीला बनवून घेतलेलं वाटण होतं ना ते घालायचं आहे आणि वाटण छान असं या तेलावरती परतून घ्यायचं आहे. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत अगदी खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पहा इकडे अगदी व्यवस्थित असं आपण हे परतून घेतलेलं आहे. छान खमंग असा याचा वास सुटला की यामध्ये आपल्याला इतर मसाले घालायचे आहेत, जसे की 1 चमचा लाल तिखट म्हणजे आपली तरी पावडर असते ना ती घालायची आहे. सोबतच 2 चमचे काळा मसाला म्हणजे आपला घरगुती मसाला आणि धना पावडर घालायची आहे. आणि हा सिक्रेट मसाला इथे आपण वापरतोय सुहानाचा मटन ग्रेव्ही मसाला, ज्याची चव अगदी अप्रतिम लागते, तो मसाला घालायचा आहे. हा मसाला घातल्यामुळे तुम्हाला इतर जास्त साहित्य घालायची यामध्ये काहीच गरज नाही, कोणतेही जास्त वाटण घाटण घालण्याची काहीच गरज नाही. हा सिंपल पद्धतीने तुम्ही बनवून अगदी हॉटेलच्या चवीची आपली चिकनची भाजी तयार होते. पहा सर्व मसाले छान असे परतून घेतले की शिजवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चिकन एक 5 ते 10 मिनिटांकरता अगदी मंद गॅसवरती उकळवून शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले या भाजीमध्ये छान असे मुरतील. पहा याला उकळी आलेली आहे. आता बारीक गॅसवरती एक 5 मिनिटं आपण असंच याला शिजवून घेऊया. तर यामध्ये मी इतका रस्सा वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार रश्श्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मध्यम स्वरूपाची अगदी लपलपीत अशी ही भाजी मी बनवून घेतलेली आहे. आता यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. पाहू शकता भाजी अगदी मस्त अशी झालेली दिसते, तरी तर पहा काय भन्नाट आलेली आहे. एक 5 मिनिटं छान अशी भाजी शिजवून घेऊया. मंडळी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा इथे मस्त अशी आपली ही चिकनची भाजी शिजून तयार झालेली आहे. काय भन्नाट दिसते, रंग तर अगदी सुरेख आलेला आहे आणि त्यापेक्षा याची चव तर अगदीच अप्रतिम अशी झालेली आहे. चला लगेचच थाळी लावून घेऊया. इथे मी बघा चपाती, भात, कांदा, लिंबू घेतलेला आहे. यामध्येच भाजी वाढून घेऊया. पाहू शकता अगदी भन्नाट अशी भाजी झालेली आहे. जास्त तामझाम कोणतीही झंझट न करता अगदी मस्त झटपट साहित्यामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट अशी आपली हॉटेलच्या चवीची ही भाजी तयार होते. फक्त तो सिक्रेट मसाला वापरून पहा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चिकन नक्कीच बनवून बघा. दरवेळी हीच पद्धत वापराल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.